नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचं सांबार आणि इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. येस, उपवासाचं सांबार बनवणार आहोत. दिसणार अस्सल सांबारसारखं, चव अर्थातच आपण ते सगळे मसाले नाही वापरत त्यामुळे अगदी तशी नाही येणार, पण जी म्हणजे उपवासाच्या मानाने ते चवदार आणि मुख्य म्हणजे पौष्टिक आहे. उगाच शेंगदाण्याचा कूट वगैरे अजिबात यामध्ये नसणार आहे. इडली बनवण्यासाठी काय करायचं, 1 कप वरईचा तांदूळ घ्यायचा, त्यामध्ये पाव कप साबुदाणा घालायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हे रात्रभर असं भिजवून घ्यायचं. आता यामध्ये घालायला घ्यायचं आहे पाव कप दही, 1 चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट आहे. इनो फ्रूट सॉल्ट नसेल वापरायचा तर पाव चमचा खायचा सोडा वापरला तरी चालेल. चवीपुरतं मीठ. हे झालं इडलीचं साहित्य. सांबार बनवण्यासाठी काय काय हवं, इथे मी घेतलेला आहे लाल भोपळा आणि एक हिरवी मिरची. लाल भोपळ्याच्या अशा छान फोडी तयार करून घेतल्या. सांबारमध्ये घालण्यासाठी कच्ची केळी घेतली आहे. केळीच्या ऐवजी रताळं, बटाटा असं घेतलं तरी, सुरण घेतलं तरी चालेल. साल काढून अशा फोडी तयार करून घेतल्या. भेंडी घेतली आहे, असे छान लांब लांब फोडी करून. उपवासाला तुम्ही ज्या भाज्या तुमच्या भागात चालतात त्या घ्या. सोफार इथे जर पुण्याकडे बघितलं किंवा पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर या भाज्या नवरात्रीच्या उपवासात सरसकट खाल्ल्या जातात. राजगिरा देखील खाल्ला जातो. लाल तिखट आहे, खडे मसाले लागतील, त्यामध्ये वेलची, लवंगा, दालचिनी आणि 3-4 काळी मिरी घेणार आहे. त्याचबरोबर सुक्या लाल मिरच्या, फोडणी करता जिरं आणि ओल्या नारळाचा चव. ओल्या नारळाचा चव नसेल तर सुकं किसलेलं खोबरं वापरलं तरी चालेल. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर काय करायचं, आता कुकरच्या डब्यामध्ये हा लाल भोपळा घ्यायचा, यामध्ये आलं टाकलं तरी चालेल, मिरची घातलेलीच आहे मी. यात थोडंसं पाणी घालायचं, खूप नका घालू, भोपळा शिजेल इतपतच. आता आणखी एक डबा घ्यायचा आणि यामध्ये या केळीच्या फोडी करून घेतल्या ते घालायचं. बाकी ज्या काही भाज्या तुम्ही घेत असाल त्या घाला. भेंडी अशी उकडून घ्यायची गरज नाही, भेंडी आपण तुपामध्ये परतून घेणार आहोत. आता कुकर घ्यायचा, त्याच्या बेसला डिश, भोपळा, केळीच्या फोडी, झाकण लावायचं आणि एका शिट्टी काढायची. एका शिट्टीत हे छान शिजलं जातं. चला, इथे एका शिट्टी काढून घेतली आहे. वा, केळी बघा छान शिजली आहे आणि आपला लाल भोपळा पण छानपैकी शिजून झाला आहे. आता हा शिजलेला लाल भोपळा त्याच्या पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. थोड्या लाल भोपळ्याच्या फोडी ठेवणार आहे मी. त्यात जी आपण मिरची घातली होती ना, ती मिरची पण यामध्ये घालायची आहे. या ज्या थोड्या फोडी आहेत या फोडी ठेवायच्या आहेत. आता मिक्सरमध्ये हे छान फिरवून घेऊयात. थोडीशी वाफ जाऊन द्या, नाहीतर हे ना मिश्रण उडेल. मी ट्राय करते करायचं, पण याची छान प्युरी तयार करूयात. आता यामध्ये हा जो ओल्या नारळाचा चव आहे हा देखील घालूयात आणि छान एकजीव करून घेऊयात. आता ही जी भेंडी आपण घेतली आहे ना, ही भेंडी डायरेक्ट नाही घालायची. त्याचं कारण आहे त्याला आहे ना मग ती चिकट चिकट होते. त्यामुळे थोडंसं तूप घ्यायचं आणि तुपामध्ये फक्त आपण एक 7-8 मिनिटं परतून घेतो, म्हणजे ते चिकट नाही होणार. चला, इथे बघाल ही भेंडी छान शिजलेली आहे. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे तिला चव छान लागेल. आता ही भेंडी बाजूला ठेवूयात आणि इथे कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप गरम करून घ्यायचं. तर यामध्ये घालूयात खडे मसाले, ज्यामध्ये आहे दालचिनी, वेलची, इलायची, काळी मिरी आणि लवंगा. आणि हे जरासं तळून घेऊयात. चला, खडे मसाले हलकेसे परतत आले की यामध्ये घालायचे जिरं, सुक्या लाल मिरच्या, लाल तिखट, हलकंसं परतून घ्यायचं. आणि हे जे आपण लाल भोपळ्याचं मिश्रण करून घेतलं हे यामध्ये घालूयात, मिसळून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालूयात. कितपत तुम्हाला दाटसर किंवा सैल हवं त्या अंदाजात. तर ही माझ्या दृष्टीने बरोबर आहे. दिसतंय बघा, अगदी आपण सांबर खातो की नाही तसंच. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, चिंचेचा कोळ, तो छानसा आंबटपणा येण्यासाठी. चिंच जर उपवासाला नसाल खात तर नाही घातला तरी चालेल. आणि आता या ज्या लाल भोपळ्याच्या फोडी आहेत ज्या आधी ठेवल्या होत्या याही घालूयात. केळी जी आपण शिजवून घेतली, केळीच्या ऐवजी सुरण, रताळं, बटाटा काही घेतलं तरी चालेल. आणि भेंडी.
आणि याला एक छानपैकी 5 ते 7 मिनिटं उकळून घ्यायचं. कमाल सांबरला उकळी आलेली आहे आणि आता जरी तुम्हाला हे हलकं पातळ वाटत असेल तरी जसजसा वेळ जातो तसतसं हे दाटसर होत जातं. पण आहे की नाही कमाल? वाटतंय का तरी हे उपवासाचं सांबर नाहीये, रंग तसाच आलेला आहे, रूप तसंच आलेलं आहे. आणि बरं, हे काही इडलीसोबतच खायची गरज नाहीये, हे असंच सूप म्हणून पण उपवासासाठी तुम्ही घेऊ शकता. वरईचा भात किंवा भाकरीसोबत पण हे कमाल लागतं. चला, हे भिजवलेले वरईचा तांदूळ आणि साबुदाणा आता यातलं पाणी आहे ना पूर्ण निथळून घ्यायचं, उपसून काढायचं पूर्ण पाणी. आता मिक्सरच्या बेसला आहे ना दही घालू, म्हणजे आपण हे जे मिश्रण यामध्ये घालणार आहोत ते छान वाटलं जाईल. आणि आता हे भिजवलेले वरीचा तांदूळ आणि साबुदाणा घालून घ्यायचं. पाण्याचा अजिबात आपण इथे वापर नाही करणार आहोत. चला, आता मिक्सरमध्ये खूप बारीक दळायचं नाही, फक्त थोडंसं फिरवून घ्यायचं. इडलीचं पीठ आपण तयार करूच यात, पण आधी प्लेट तयार करून घेऊयात. सो याला आहे ना थोडं थोडं साजूक तूप लावून घेते, म्हणजे इडली चिकटणार नाही. चला, आता हे तयार इडलीचं पीठ बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि बघा छान असं आपण रेग्युलर इडली करतो की नाही तसंच झालेलं आहे. आणि दह्यामुळे तो एक छान आंबवलेल्या पिठाचा त्यामध्ये चव येते आणि सुवास पण येतो. ही अशी कन्सिस्टन्सी हवी. दह्यातलं जितकं पाणी होतं तितकंच पुरेसं आहे. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि इनो. आणि उपवासाला इनो चालतं का नाही मला खरंच माहीत नाही, पण खायचा सोडा तुम्ही घालू शकाल, इनो नसेल घालायचं तर. नाही तर मग दही घातल्यानंतर एक 6-7 तास किंवा 10 ते 12 तास पीठ व्यवस्थित आंबवून घ्या तरी चालेल. आता इनो घातल्यानंतर हे पटकन मिसळून घ्यायचं. प्लेट जी आपण तयार करून घेतली ती घेऊयात आणि याच्यात हे पीठ घालून घ्यायचं. चला, आता इडली वाफवून घेऊयात. इथे इडली कुकरमध्ये पाणी गरम करायला घेतलंय. पाणी असं दणदणीत उकळलेलं हवं. इडलीचं पात्र त्यामध्ये ठेवण्यापूर्वी यावर आणखी एक साचा घालू. सो साधारण या प्रमाणात 12 व्यवस्थित आकाराच्या इडल्या बनवून तयार होतात. झाकण ठेवलंय मध्यम आचेवर, म्हणजे थोड्याशा मोठ्या आचेवरच 10 ते 12 मिनिटं फक्त वाफवायच्यात. खूप वाफवायचं नाही, खूप वाफवली ना तर इडली चामट होते किंवा चिवट होते. गरम गरम कुकरमध्ये हे स्टँड गेलं पाहिजे, म्हणजे ते पटकन त्याची प्रक्रिया सुरू होते आणि इडली छान फुलते देखील. चला, आता इथे ना ही इडली छानपैकी वाफवली, जेमतेम 10 मिनिटं वाफवली. आता ही काढूयात, छान फुगल्यात.
कमाल. आता ही खालची पण काढूयात. आह, चटका बसला. <laughs> आता ही हलकीशी थंड होऊ द्या, मग काढूयात. चला, आता इडल्या मस्तपैकी तयार आहेत, हलक्याशा थंड झाल्यात, काढूयात. वा, कमाल. बघा काय दिसतीये, छानच जाळी आलेली आहे. आहा हा, अजिबात वाटत नाहीये की हे upasachi idli आणि सांबर असू शकतं. वा. बरं, उपवासाची आता तुम्ही विचार करा चटणी कुठे, तर उपवासाची चटणी, कोशिंबीर असे खूप सारे प्रकार खूप वेळा मी पोस्ट केलेले आहे. उपवासाची चटणी बाय मधुराज रेसिपी सर्च करा, उपवासाची कोशिंबीर बाय मधुराज रेसिपी सर्च करा, उपवासाचे पदार्थ बाय मधुराज रेसिपी सर्च करा, सगळे जिन्नस तुम्हाला बघायला मिळतील. कमाल दिसतीये, खूप छान झाली, एकदम मस्त त्याला जाळी आलेली आहे, जाळीदार इडली झाली आहे. त्याबरोबर गरमागरम वाफळतं सांबर धमाल लागतं. म्हणजे तुम्ही तर सरप्राईजच करू शकता गेस्टना की उपवासाला पण असं काही आपण बनवू शकतो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.